नमस्कार मित्रांनो, घरचा तंत्र या चॅनलमध्ये सर्व स्वागत. बघा, जंगली आलं, जंगली शॅम्पू म्हणलं तरी हरकत नाही. ह्याच्यातून दाबल्यानंतर तुमच्या डोक्याला लावायला शॅम्पू निघतो ह्याच्यातून, जंगली शॅम्पू आणि जंगली आलं. ह्याच्यामध्ये कंद निघतो मित्रांनो खाली. ह्याच्यातला कंद तुम्हाला खाण्यासाठी चालतं. पुन्हा जंगली आलं तुम्हाला शुगर असली, इन्सुलिन जास्त चालू असलं, ह्याचं रोज तुम्हाला एक पान खायचे मित्रांनो, तुमची शुगर जागेवर येणार आहे. ही अशी वनस्पती आहे, इथं लावलेली आहे कुंडीमध्ये. हे बघा, ह्याच्यात दाबल्यानंतर बघा इथून एक शॅम्पू निघतो, शॅम्पूसारखं बघा. हो का, हो का, असा बघा पदार्थ पातळ निघतो. हो का, हो का, बघा बघा कसा निघत आहे, असा पातळ पदार्थ निघतो. हे डोक्याला लावायचं चालतं मित्रांनो. ह्याला मुंग्या लागतात, गोड असतं ह्याच्यात खायला एक द्रव्य. बघा, जंगली आलं, जंगली शॅम्पू म्हणलं ते चालतंय मित्रांनो. आणि ह्याच्यातून एक मस्त लिक्विडसारखं निघतं, डोक्याला लावायचं चालतं मित्रांनो. ह्याच्यातून बघा दाबल्यावर असं बघा इथून रस निघतो. ह्याची फांदी लावली तरी येते मित्रांनो. हो का, इथून फांदी जरी लावली तरी घरापाशी तरी येते मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. जंगली आलं, जंगलात गेल्यानंतर तुम्हाला हात साफ करायचे असले तर हे जर भेटलं तर ह्याच्यातून शॅम्पू निघतो मित्रांनो. हो का, हे तुम्हाला साफ करायला चालतंय. हो का, असा मऊ आहे एकदम गुळगुळीत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.